क्षितिजा मरागजे हिची रोमानिया कुस्ती खेळात फॉरेन एक्सपोजरसाठी निवड भारतीय खेळ प्राधिकरणाच्या वतीने फॉरेन एक्सपोजर उत्तर प्रदेश येथील लखनऊ येथे दिनांक सात मे रोजी संपन्न झाली या निवड चाचणी सराव केंद्रात सराव करणाऱ्या राज्य व राष्ट्रीय पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंनी विविध वजन गटात सहभाग नोंदवला या आयोजनातून अंतिमता बारा महिला कुस्तीपटू निवडण्यात आल्या असून त्यांना पुढील ऍडव्हान्स ट्रेनिंगसाठी युरोपमधील रोमानिया देशात पाठवण्यात येणार आहे अत्यंत अभिमानाची बाब म्हणजे रायगड जिल्ह्यातील खोपोलीची राष्ट्रीय पदक विजेती खेळाडू क्षितिजा पूजा जगदीश मरागे हिने पन्नास ते चोपन्न किलो वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे क्षितिजा ही कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल खोपोली येथे सराव करत असताना खेळ प्राधिकरणाच्या साई कांदिवली मुंबई येथे सराव केंद्रात तिची निवड झाली होती आणि तेथूनच आता तिची राष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणासाठी निवड झाल्याने तिला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक राजाराम कुंभार महाराष्ट्र शासनाचे राज्य कुस्ती मार्गदर्शक संदीप पांजळे विजय चव्हाण दिवेश पालांडे ओंकार निंबळे रोशनी परदेशी आणि कार्मेल कॉन्व्हेंट्स खोपोलीच्या प्रिन्सिपल लिली पॉल आणि खालापूर तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत छत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते पै मारुती आडकर खोपोली शहराचे खो, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत खालापूर तालुक्याचे तहसीलदार आयुब तांबोळी रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र आतनूर यांनी क्षितिजाचे विशेष कौतुक केले आहे पिंजारी यांची रिपोर्ट